नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे MPSC Vision 30 या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहे महाराष्ट्राचे संभाव्य मंत्रिमंडळ. भारतीय जनता पार्टी, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, राधाकृष्ण विखे पाटील, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, सुरेश खाडे, रवींद्र चव्हाण, अतुल सावे, मंगलप्रभात लोढा, राहुल नार्वेकर, जयकुमार रावल, चंद्रशेखर बावनकुळे, बबनराव लोणीकर, पंकजा मुंडे, देवयानी फरांदे, किसन कथोरे, नितेश राणे, आशिष शेलार, संभाजी निलंगेकर, राहुल कुल. शिवसेना, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री, गुलाबराव पाटील, दादा भुसे, संजय राठोड, उदय सामंत, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, शंभूराज देसाई, भरतशेठ गोगावले, अर्जुन खोतकर, संजय शिरसाट, योगेश कदम. राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार मुख्य उपमुख्यमंत्री, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धर्मराव आत्राम, आदिती तटकरे, अनिल पाटील, राजकुमार बडोले, माणिकराव कोकाटे यांना मिळू शकते मंत्रिपदाची संधी. जर तुम्हाला दिलेली माहिती आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करा विसरू नका.